पीठ पेरून केलेला हा झुणका आणि ज्वारीची भाकरी इतकी छान लागते आणि त्यासोबत कांदा. तर आमच्या कोल्हापूर भागामध्ये असा हा आवडीचा भाजी आणि भाकरीचा बेत असतो. तर सगळ्यांच्या घरी किंवा शेतकऱ्यांच्या घरी खास करून ही भाजी भाकरी जास्ती बनवली जाते. तर या रेसिपीशी माझं भावनिक नातं जोडलेलं आहे. पूर्वी आम्ही लहान असायचो तेव्हा माझी आई अशा पद्धतीनं झुणका आणि भाकरी करायची आणि आम्ही शेतात जाऊन खायचो. तर इतकं सुंदर ते लागायचं की त्यावेळी त्याची चवच वेगळी लागायची. अगदी दोन दिवस देखील भाकरी मऊ कशी राहील आणि ती कशी बनवायची, अगदी उकड न काढता मी ही भाकरी बनवलेली आहे. तर आम्ही तीन किलो ज्वारी आणि दोन किलो तांदूळ अशा पद्धतीनं दळून आणतो आणि ते आम्ही पंधरा दिवस वापरतो. तर अशा पद्धतीने मी हे पीठ दळून आणलेलं आहे. तुमच्याकडे जर दळून आणलेलं नसेल तर तुम्ही बाहेरचं पीठ एक किलो ज्वारी आणि एक किलो तांदूळ असं पीठ तुम्ही वापरू शकताय. तर अशा पद्धतीने हे पीठ घेतलं, याच्यामध्ये मी उतवणी घेतली नाही आहे, कारण पीठ चिकट असेल तर उतवणी घ्यायची नाही आणि जर पीठ तुमचं थोडंसं चिकट नसेल तर पाणी थोडंसं गरम करून तव्यामध्ये यामध्ये घ्यायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतले आणि गोळा छोटा घेतलेला आहे आणि मी परातीतच भाकरी थापून दाखवणार आहे. त्यामुळे आपल्याला आपलं जे पीठ आहे ते वेस्ट पण होणार नाही आणि जो आपला किचन कट्टा आहे तो घाण देखील होणार नाही. तर अशा पद्धतीनं मी एक छोटासा गोळा घेऊन अशा पद्धतीनं भाकरी थापत आहे. भाकरीच्या खालचं पीठ थोडं थोडं टाकत राहायचं, जर पीठ खाली नसेल तर भाकरी सरकणार नाही. तर अशा पद्धतीनं पातळ अशी मी भाकरी थापून घेतलेली आहे. अशा पद्धतीनंच ही भाकरी थापून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित, जास्ती कष्ट न करता अगदी छान भाकरी थापता येते. तर इथे मी तवा ठेवलेला आहे, मी लोखंडी तवा वापरलेला आहे. तवा गरम होऊ द्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर यामध्ये भाकरी टाकायची आहे अशा पद्धतीनं आणि त्यानंतर आपल्याला याला पाणी लावायचं. एक दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला पाणी लावायचं. मी इथे हातानंच लावते कारण मला सवय झाली आहे. तुम्हाला जर अशी पाणी लावायची सवय नसेल तर एक छोटा कॉटनचा कपडा घेऊन तुम्ही भिजवून तो अशा पद्धतीनं भाकरीला लावू शकताय. तर अशा पद्धतीने पीठ लावून द्यायचं आहे. पाणी पूर्ण सुकल्यानंतर ही भाकरी आपल्याला परतून घ्यायची आहे. तोपर्यंत दुसरी भाकरी आपण बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं असं सोडून द्यायचं आणि ती पाणी सुकायची वाट बघायची आहे. अगदी छान ही भाकरी तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खाल तर इतकी नरम राहते. अशा पद्धतीने केलेली भाकरी अगदी नरम अशी राहते, अजिबात कडक होत नाही. आणि गरम गरम तर भाकरी इतकी छान लागते आणि त्यासोबत झुणका तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या भागाला मी झुणका केलेला आहे त्याला काय म्हणतात मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीनं कडनं भाकरी भाजलेली नाही आहे म्हणून मी थोडंसं किचनजवळचा चांगला कपडा घेऊन अशा पद्धतीने त्याला दाबून भाजून घेत आहे. पूर्ण भाकरी व्यवस्थित भाजली पाहिजे तरच आपली भाकरी छान फुगते. तर अशा पद्धतीनं गॅस मोठा करायचा आहे आणि साईडला जिथून जिथून भाजलेलं नाही आहे तिकडून सगळी मी भाकरी भाजून घेतलेली आहे. पलटी घालायची आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला भाकरीला गोल फिरवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता टमटमीत अशी ही भाकरी फुगलेली आहे आणि गरम गरम भाकरी तर इतकी छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीनं छान भाकरी झालेली आहे. तर आपण आता झुणका करून घेणार आहोत. झुणका करण्यासाठी मी इथे दोन तीन कांदे चिरले चिरून बारीक चिरून घेतलेत आणि दीड चमचा तेल घातलेला आहे. त्याच तव्यात, ज्या तव्यात आपण भाकरी केली होती त्याच तव्यात मी तेल घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा राई आणि जिरं घातलेला आहे. तर त्यानंतर राई जिरं घातल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण जे दोन कांदे बारीक चिरून घेतले होते ते घालायचे आहेत. कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तरच आपल्या झुणक्याची चव छान येते. तर तुम्ही इथे बघू शकताय कांदा पूर्ण लाल झालेला आहे आणि त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर कोथिंबीर घालून थोडंसं असं परतून घ्यायचं आहे आणि बाकीचे मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर थोडीशी हळद घातली आहे, लाल तिखट घातलं एक चमचा, मीठ घातलं आणि अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे एक दोन मिनटासाठी. आणि हे सगळं करत असताना गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. आता हे परतून झाल्यानंतर आपल्याला बेसनचं पीठ घ्यायचं आहे. बेसनचं पीठ आपल्याला चिमटीनेच अशा पद्धतीने कांद्यावरती घालायचं आहे. दोन वेळा मी पीठ घातलं आहे आणि ते पीठ मी या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनंच आपल्याला दोन अजून एक वेळा मी दोन वेळा दोन चिमटीने पीठ घातलेलं आहे आणि अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या भाकरीसोबत हा झुणका इतका सुंदर लागतो, इतका छान लागतो की तुम्ही एकदा, सोपी आहे आणि बेसन आणि हे सर्व साहित्य घरामध्ये असलेलंच आहे, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीनं थोडंसं पाणी हातात घेऊन आपल्याला दोन तीन वेळा यावरती शिंपडायचं आहे, फक्त जास्त पाणी घालायचं नाही आणि अशा पद्धतीने शिंपडून थोडंसं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक पाच मिनिटासाठी बारीक गॅसवरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे, त्यामुळं आपला झुणका व्यवस्थित आतून शिजला जाईल आणि छान असा भाजला जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हा झुणका शिजलेला आहे आणि अगदी सुंदर असा हा गरम गरम भाजी भाकरीवरती इतका सुंदर हा लागतो झुणका. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.